नमस्कार, गोवन वार्तामध्ये मी ऋषिकेश तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत कुंभारजुवा मतदारसंघामध्ये आणि आपल्यासोबत आहेत तृणमूल काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार समील वळवईकर. सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे गोवन वार्ता लाईव्हमध्ये. सर, आता गोवाच्या विधानसभा निवडणुका ज्या आहेत त्या अगदी अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलेल्या आहेत. चौदा फेब्रुवारीला मतदान होणार आहे आणि दहा फेब्रुवारी दहा मार्चमध्ये जो काही निकाल असेल तो लागणार आहे. याच पार्श्वभूमीवरती मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. तर अगदी सुरुवातीला सुरुवात करायची झाली तर तुम्ही जो डोअर टू डोअर कॅम्पेन करताय, प्रचार करताय, त्या प्रचारामध्ये कोविडच्या सर्व निर्बंधांचं पालन करत तुम्ही हा प्रचार आणि या प्रचाराचं तुमचं स्वरूप कसं आहे?
आतां आमी संपूर्ण मतदारसंघान जे डोर टू डोर कॅम्पेनींग सुरू केल्लें आसा, तितून आज आमी आमच्या सांतिस्तेव गांवान आसा आनी सगळ्यो ज्यो गव्हर्मेंटाच्यो गायडलायन्स आसा, जे एस ओ पी आसा, ते फॉलो करून आमी आमचो प्रचार सुरू करता.
हम्म. हम्म.
सुरू करता करता आसतना आमी प्रत्येकाच्या घरान वचून आमचे जो आमचो जो मॅनिफेस्टो आसा तो दिता आनी आमकां जो प्रतिसाद मेळटा प्रत्येक घरान, कारण हो मतदारसंघ तसो म्हाका नवीन न्हू.
हम्म. हम्म.
ह्या मतदारसंघान हांव गेली वीस बावीस वर्सां काम करता, लोकां कडेन बरो कनेक्ट आसा, लोक म्हाका वैयक्तीक वळखता आनी हांव खुबश्या आमच्या मतदारांक पर्सनली वळखता. तो त्या खातीर म्हाका जो प्रतिसाद मेळटा घरान गेल्या नंतर तो एक उत्तम प्रतिसाद असो मेळटा.
सर मला सांगा की आत्ता कुंभारजुवा मतदारसंघाचे विद्यमान आमदार पांडुरंग मडकईकर हे विधानसभा निवडणुकांमध्ये ते स्वतः सामील नाही आहेत, पण जनिता मडकईकर त्यांच्या पत्नी या निवडणुकांमध्ये तुमच्या प्रतिपक्षी आहेत. तर हे आव्हान तुम्ही कसं बघता? कारण पांडुरंग मडकईकर जर असते तर एक वेगळा फरक पडला असता आणि आता जनिता मडकईकर हा एक वेगळा फरक पडणार आहे. हे तुम्ही आव्हान कसं बघताय?
सी, पॉलिटिकल जे क्षेत्र आसता पळय तितून आव्हान जें प्रतिस्पर्धीचें हांव केन्नाच एक्सेप्ट करिना.
हम्म.
आव्हान जें आसता तें मतदारांचें, कारण सगळ्यान म्हत्वाचें म्हणजे मतदार तुका थरयता ह्या मतदारसंघांतलो कोण उमेदवार विजयी जावचो.
हम्म. मतदार खरा राजा.
मतदार कोण प्रतिस्पर्धी बी हांव केन्नाच चिंतना, कारण प्रतिस्पर्धी it is a process of fighting a election.
हम्म. हम्म.
पण फायनली जे मतदार आसता पळय ते श्रेश्ठ आसता. त्या खातीर प्रतिस्पर्धी पेक्षा म्हाका दिसता की मतदार हे श्रेश्ठ आसा.
हम्म.
आनी दुसरी गोश्ट तुमी म्हटलें की आमदाराची घरकान्न रावल्या, जी उमेदवार बी जे पीन दवरलेली आसा ती ओल्ड goa पंचायतीची सरपंच आसा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ती ओल्ड goa पंचायतीची सरपंच जरी आसली ती रब्बर स्टॅम्प आहा थंय. आज पर्यंत जी ओल्ड goa पंचायतीक एक कसलोच न्याय दिवंक शकली ना.
हम्म, हम्म.
तुमी ओल्ड goa वाठार पळया, जी परिस्थिती आमची Old Goa is a heritage site, गोंयचो सायब आसा आमचो थंय, ती परिस्थिती तर तुमी पळयत ओल्ड गोवाची इतकी बिकट आसा.
हां. हम्म, हम्म, हम्म.
ज्या ओल्ड गोवान आमचे फक्त देशांतले न्हू जगांतले लोक येता आमच्या गोंयच्या सायबाचें दर्शन घेवपाक येता.
हम्म, हम्म.
It is a UNESCO recognise site.
हम्म, हम्म, हम्म.
आनी त्या ओल्ड goa पंचायतीची जी सरपंच जनिता मडकयकर आसा ती फक्त रब्बर स्टॅम्प म्हूण काम करता.
हम्म, हम्म.
ती ओल्ड goa पंचायतीक जर हांगा न्याय दिवंक शकली ना, जस्टीस दिवंक शकली ना, ती आमच्या मतदारसंघाक कित्याक कशी न्याय दिवं दितली?
हम्म, हम्म,
आनी कोणाची तरी घरकान्न एक बऱ्या दोतोराचो चलो बरो दोतोर जाता अशें ना न्ही.
हम्म, हम्म. बरोबर.
दोतोर बरो आसलो म्हण तेजो चलोय बरो दोतोर जाता अशें ना. एक क्रिकेटराचो बऱ्या क्रिकेटराचो भुरगो बरो क्रिकेटर जाता अशें कांय ना. It is finally depends upon the individual capacity.
हम्म,
So लोकांनी तिचें काम पळयल्लें आसा की she is a complete failure as a sarpanch of Old Goa. So त्या खातीर म्हाका दिसता की ते प्रतिस्पर्धी पेक्षा हांव चड चडान चड म्हजें कार्य हांव लोकां खातीर कितें करूं शकतलो, हांव ह्या मतदारसंघा खातीर कितें करूं शकतलो, तें म्हजें लोकां पर्यंत पावपाचें हांव काम करता.
हम्म, हम्म. अ, फेलियर म्हणता तुम्ही, ह्या मतदारसंघामध्ये पांडुरंग मडकईकर हे कशा पद्धतीनं अ, अपयशी ठरले असं वाटतं तुम्हाला? ते कशा पद्धतीने अपयशी ठरले?
खुबश्या गोश्टींनी ते अपयशी थारले, कारण आमी मतदारसंघान आमच्यो खुबश्यो गोश्टी करपाच्यो आसल्यो.
हम्म,
आज आमी पळयता की पांडुरंग मडकयकर गेली वीस वर्सां ह्या मतदारसंघान आसलो, पांच वर्सां गेली तो एक बऱ्या सरकारान म्हणजे एक बऱ्या मंत्रीपद आसलें आसलें ताका.
हम्म, हम्म. हम्म.
पूण आज जी परिस्थिती आमी पळयता की पांडुरंग मडकयकर मंत्री आसून सुद्दां तेणी एक संदी वाया घातली.
हम्म,
आज आमचे मतदार मतदारसंघ इतको फाटीं गेल्लो आसा. आज खुबश्यो खुबश्यो गोश्टी आसा जो आमचो ओल्ड goa मास्टर प्लॅन आमकां करपाक जाय आसलो. आज आमी ओल्ड goa इलिगल कन्स्ट्रक्शनाक खूब हांगा पळोवपाक मेळटा.
हम्म, हम्म.
तेजें कारण म्हणल्यार ओल्ड goa मास्टर प्लॅन करूं ना.
हम्म.
बट ओल्ड goa मास्टर प्लॅन हें करप कोणाची जबाबदारी आसली? लोकल एम एल एची आसली.
हम्म.
बट is तेणी करूं ना म्हणून म्हाका दिसता तो फेलियर थंय जालो. आमच्या हांगा हेल्थ फेसिलिटीज अपग्रेड करपाक जाय आसले. आमच्या ह्या सांतिस्तेव गांवान कितें हेल्थ फेसिलिटीज आसा, दिवाडे गांवान कितें हेल्थ फेसिलिटीज आसा?
हम्म,
कांयच हेल्थ फेसिलिटीज ना. सो ह्यो ज्यो बेजीक गोश्टी आसल्यो आमकां हांगा एक खंय तरी भुरग्यां खातीर प्ले ग्रावंड एक व्हडलो एक आमचें मिनी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जावं, आमकां हांगा भुरग्यां खातीर Cultural भवन जाय, आमकां हांगा Old Goa garbage treatment plant ज्या प्लांटाक तो ओपोज करतालो तो बी जे पीच्या सरकारान मंत्री जातकूच तेणी ताका सपोर्ट सुरू केलो.
हम्म. हम्म.
सो त्या खातीर अशा गोश्टींनी तो खुबशे कडेन तेजें काम जें करपाक जाय आसलें तें तो करूंक शकलो ना, म्हणूनच आमचो मतदारसंघ खुबसो फाटीं गेल्लो आसा.
हम्म. तुम्ही सांगितलं की गेली वीस वर्ष पांडुरंग मडकईकर या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत.
पांडुरंग मडकईकरांचा मडकईकरांचा बालेकिल्ला आहे हा, तर या बालेकिल्ल्याला तुम्ही कसं भेदणार आहात?
मडकेकारांचो कुंभारजुवा मतदारसंघ हो बालेकिल्लो न्ही, हो बालेकिल्लो ह्या मतदारसंघातल्या मतदारांचो.
हम्म. हम्म.
तर त्या खातीर हांव म्हणिना की मत मडकेकाराचो हांगा बालेकिल्लो अशें मडकेकारान ही मतदारसंघ कितें सेल डीड करून विकती घेवना. It is not a property of Pandurang Madkekar, it is a property of every voter of our Cumbarjua constituency.
हम्म. हम्म. बरोबर.
So I feel that म्हाका जाल्यार दिसता की बालेकिल्लो बी म्हणटा पळय तें चुकीचें. हो बालेकिल्लो आमच्या कुंभारजुवा मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराचो आनी ते थरयतले येणाऱ्या विधानसभे निवडणुकेक कोण आमदार जातले.
हम्म. बरोबर. मला सांगा की अ, पूर्ण या कुंभारजुवा मतदारसंघामध्ये कोणकोणत्या प्राथमिक सुविधा आहेत ज्या आजपर्यंत लोकांच्या अ, लोकांपर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत, लोक त्याच्यापासून वंचित आहेत, कोणकोणत्या अशा अ, सुविधा आहेत?
आतां तुमी जर लिस्ट काडीत जाल्यार आमचे फार्मर ह्या मतदारसंघातले जे फार्मींग करपी आसा, आमचे शेतकरी आसा पळय, तांकां आज पर्यंत कसलोच सपोर्ट मेळना.
हम्म. हम्म, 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 हम्म,
आज टॅक्नोलॉजी इतकी फुडें पावल्ली आसा की खंयचोय फार्मर तर फार्मींग करता, it is a responsibility of a M L A, ताका एक खंय तरी मॅकनायज फार्मींग करपाक सपोर्ट करपाक जाय.
हम्म,
पूण ही गोश्ट आज पर्यंत जाली ना.
हम्म, हम्म, हम्म,
रेस्टोरेशन ऑफ खाजन लँड्स, आमी खुबशे आमच्यो मानसो आसा हांगा, मानसो तर बऱ्या पद्दतीन त्यो मॅनेज केल्यो, बांद तर बऱ्या पद्दतीन मॅनेज केले, आमची खुबशीं शेतां जी आज पाड पडलेलीं आसा, जी शेतां आज आमची पिड्ड्यार जाल्लीं आसा, ती खंय तरी सांबाळपाचें आमचें कर्तव्य आसा.
हम्म, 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 हम्म,
तेज्या पलीकडे हांगा खुबश्यो हेल्थ फेसिलिटीज हांवें वदय सांगल्यो की खुबश्यो हांगा हेल्थ फेसिलिटीज मेळपाक जाय आसल्यो. हांगा आमची खोर्लीम इंडस्ट्रियल इस्टेट जी one of the oldest industrial estate आमच्या गोंयची, तिजी आज परिस्थिती पळया तुमी, ती अपग्रेड करपाक जाय आसली, ती एक्सपांड करपाक जाय आसली, ती थंय नव्यो कंपनी नॉन पॉल्युटेड कंपनी हाडून आमच्या भुरग्यांक एम्प्लॉयमेंट दिवपाक जाय आसलें, तेंवूय जालें ना.
हम्म, हम्म, बरोबर.
अश्यो खुबश्यो गोश्टी, Old Goa garbage treatment plant जो हांगा ओपस जावपाक जायनासलो तो आज खंय तरी तो बी जे पी सरकारान गेल्या नंतर तेणी तो आनी तेजो प्रोसेस सुरू केल्लो आसा.
हम्म,
मागीर अश्यो खुबश्यो गोश्टी ह्या मतदारसंघान ज्यो जावपाक जाय आसल्यो त्यो जाल्यो ना.
हम्म. कुंभारजुवा मतदारसंघ हा अत्यंत सुंदर असा मतदारसंघ आहे. अ, आपली अ, म, दिवार दिवार आयलंड, सांतेस्ताव आयलंड इतकी सुंदर आयलंड्स आहेत कुंभारजुवा मतदारसंघामध्ये. त्याच प्र त्याचबरोबर आपलं ओल्ड गोवासारखं इंटरनॅशनल हेरिटेज जिथं देशविदेशातून पर्यटक तिथं फिरायला येतात, त्या मतदारसंघामध्ये मूलभूत सुविधा पोहोचलेल्या नाही आहेत असं तुम्हाला वाटतं का?
शंबर टक्के. जो मतदारसंघ आमचो इतको सोबीत सुंदर मतदारसंघ, तुमी हांगा पळयता, हांगा नॅचरल रिसोर्सीस आमच्या मतदारसंघान इतकी आसा, हांगा ज्यो नॅचरल ब्युटी आसा ज्यो आमच्यो, हांव हांव सदींच म्हणटा की म्हजे मॅनिफेस्टोन सुद्दां हांवें एक पॉयंट घातलेलो आसा की जे आमचे हेरिटेज व्हॅल्यूज आसा ते we have to protect the heritage values आनी at the same time we have to protect the nature.
हम्म. नॅचरल ब्युटी, बरोबर. हम्म. हम्म.
कारण आमच्या कॉन्स्टिट्युएन्सीन इतके नॅचरल रिसोर्सीस आहा.
बरोबर.
आमचे तुमी एक करमळच्या तळ्याचें हांव तुमकां एग्जाम्पल दिता.
बरोबर. अख्ख्या देश विदेशातून तिथे अ,
करमळचे करमळच्या तळ्याक आज आमचे देशभर देशा भायले लोक त्या करमळच्या तळ्याक तळ्याचें नांव खबर आसा तांकां, पूण तेजें आज खंय तरी बरो तेजो उपयोग एक खंय तरी लोकांक कॉन्फिडन्सान घेवन ते बरें ताका एक ट्युरिस्टीक डेस्टिनेशन करप.
हम्म, हम्म, हम्म. हं, हं, हं.
आज आमचो कदंबा पठार आहा येदो व्हडलो, कदंबा पठाराचेर तो गार्बेज ट्रिटमेंट प्लांट हाडून थंय घाण घालच्या पेक्षा थंय लोकांनी आपले कश्ट करून थंय फ्लॅट घेतलेले आसा.
हं, हं.
आमचो गोंयचो सायब आसा थंय, खुबशे थंय हेरिटेज व्हॅल्यूज आसा, थंय खंय तरी एक आमचे वॉटर पार्क हाडूं शकता आमी, तो तो एक खंय तरी पठारार एक खंय तरी हर्बल गार्डन हाडूं शकता आमी.
हं, हं, हं. हं, हं.
ह्यो सगळ्यो गोश्टी करून ह्या मतदारसंघान अशे कितकेशेच रिसोर्सीस आहा जे वापरून it can be one of the touristic destination, touristic attraction for people as a Cumbarjua constituency. आनी आमचे कुंभारजुवा कॉन्स्टिट्युएन्सी नांव तशें बरें आमच्या गोंयभर बरें आसा, पूण खंय तरी तें ताका एक ट्युरिस्टीक डेस्टिनेशन ज्या वेळार लोक येता त्या वेळार खंय तरी तें नांव आनीक फुडें पावता. त्या खातीर ह्यो सगळ्यो गोश्टी करपाची गरज आसा. आज आमी आमची पुलीस स्टेशनाची परिस्थिती पळयता, पुलीस आमचे तशें बरें रात दीस कश्ट करून लोकां खातीर सेवा दिवपाचो प्रयत्न करता, पूण तेंची परिस्थिती तुमी पळयत, आपणेन दोनशे कोटीचो बंगलो बांदलो म्हूण जायना, त्या लोकां खातीर कितें तरी करप न्ही, पुलिसां खातीर कितें तरी करचें आसलें.
हं, हं, हं. बरोबर.
पुलिसाची जागा जी एक्विशनाक घातलेली ती खंय तरी एक्विशन ड्रॉप करून तुमी पळयलां की विधानसभेन मोठो बोवाळ जालो की कोणी तरी ती आमच्या आमदारान त्या वेळार हडप केली, पूण ती ती तुका कसली गरज आसली हडप करपाची?
हं, हं, हं.
ती पुलिसांक खंय तरी बरें इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करप, पुलिसांक खंय तरी बरें क्वॉर्टर्स दिवप, बरें वातावरण तांकां दिवप, ही सुद्दां गोश्ट करपाची गरज आसा.
हं, हं, हं. हं, हं.
कारण आमचो ओल्ड goa is not, आमचो जरी ओल्ड goa आमच्या मतदारसंघाचें जरी आसलें, Old Goa is a world wide destination.
हं, हं, हं.
Old Goa is not ordinary destination, it is a world wide destination. So तेजो खंय तरी एक बरो ट्युरिस्टीक ताका एक एट्रेक्शन आनी आमकां देवान आमच्या गोंयच्या सायबान आमकां थंय एक बरो आशिर्वाद आसा.
हं, हं. हं, हं.
एक ते आमची एरिया जी आसा पळय ती ओल्ड goa वर्ल्ड मॅपार आसा, तेन्ना खंय तरी एक लोकां खातीर तेजो एक बरो एक तेजें नांव जावप आनी फुडें व्हरप हें आमचें सगळ्यांचें कर्तव्य आसा.
हं, हं, हं. सर, गेली अनेक वर्ष तुम्ही काँग्रेस पक्षामध्ये कार्य केलं, अ, अनेक व- वर्ष तुम्ही काँग्रेसच्या अ, कार्यकर्त्यांसोबत काम केलं, तर तुम्ही आता तृणमूल काँग्रेसच्या पक्षाच्या तिकिटावरती तुम्ही ही निवडणूक लढताय, तर काँग्रेसचे तुमचे जे पूर्वीचे कार्यकर्ते होते, तुमचे सवंगडी असतील कार्यकर्ते, ते तुमच्याबरोबर आत्ता आहेत का? आणि त्याचबरोबर आत्ताचे जे टी एम सीचे तुमचे कार्यकर्ते आहेत, तर ह्या दोन्ही कार्यकर्त्यांचा तुम्ही अ, समतोल कसा राखता? कारण दोन्ही दोन्ही पक्षाचा तुम्हाला समतोल साधावा लागतो, कारण तुमच्याच मतदारसंघातील ते लोक आहेत, तर त्यांचा तुम्ही मध्य कसा साधला?
आतां काँग्रेस पक्षाचे जे कार्यकर्ते आहा पळय ते थोडे मस्केत उरल्या.
हं, हं.
सी कार्यकर्ते आसले म्हणून जायना, मतदार आसपाक जाय आनी लोकांचो काँग्रेस पक्षा वयलो विश्वास गेल्लो आसा.
हं, हं.
हांव ज्या वेळार काँग्रेस पक्षाचें काम करतना तुमकां हांव काही उदाहरणां दिता की हांव ज्या वेळार भोंवतना खुबशे म्हाका काँग्रेस पक्षाचे वोटर कितें म्हणटाले की अरे तुमी काँग्रेस पक्षाचेर निवडणूक लढयता, तुमी जिखता आनी बीजेपीचो वचून सरकार करता, तुमकां कित्याक मत मारया.
हं, हं. हं, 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 हं.
सो ही जी नेगेटिविटी ह्या मतदारसंघानूच न्हू, म्हाका दिसता संपूर्ण गोंयभरान ही नेगेटिविटी जाल्ली आसा. कारण लोकांनी एक विश्वास दवरून काँग्रेसीक सतरा आमदार दिल्ले, ती ते सतरा आमदार सरकार करूंक शकले ना तर ना, पूण खंय तरी ते बीजेपीक वचून तेंच्यांनी सरकार करपाक मदत केली.
हं.
सो त्या खातीर काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते जरी आसले, मतदार हे आसप म्हत्वाचे पक्षा बरोबर. आनी म्हाका दिसलें की जे मतदारांक काँग्रेस पक्षाचेर विश्वास आसलो तो गेल्लो आसा. आनी हांव ज्या वेळार टी एम सी पक्षान जॉयन जालो त्या वेळार म्हाका जो अनुभव येयलो, कारण हांव ह्या मतदारसंघान गेली वीस बावीस वर्सां काम करतना म्हणजे संघटनात्मक काम, म्हणजे Political एडमिनिस्ट्रेटीव पार्ट हो म्हाजो वन ऑफ the important म्हाजो एक आवडटो विशय आनी ते करता आसतना खंय तरी तुज्या बरोबर बरे व्यक्ती येवप, कारण पक्ष आज सगळेच पक्ष पळयता अशें नासता, पक्षा बरोबर मनिसूय पळयता.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
मनीस एक जसो आमी म्हणटा की सदींच आमी सुद्दां घरान म्हणटा की बरो बरो सुसंस्कार जावचो म्हजो आमचो भुरगो एक संस्कारी जावचो, बरो भुरगो जावचो, तसोच खंय तरी लोकांचे विचार आसता की तुज्या बरोबर भोंवतना हे सगळे गोश्टींचो विचार करून लोक तुज्या बरोबर ज्या वेळार बरे बरे लोक येता त्या वेळार एक संघटना बांदपाक तशें खूब डिफिकल्ट नासता, तें सहज शक्य जाता.
हं, हं, हं. हं. मला सांगा सर की अ, मतदारसंघाच्या विकासाबद्दल तुम्हाला एकंदर काय वाटतं आणि तुमचं कुंभारजुवा या मतदारसंघाबद्दलचं तुमचं व्हिजन काय आहे?
आतां म्हजें विजन म्हणजे पयली गोश्ट म्हाका करपाक जाय ती आमचें जे upgradation of health facilities across the constituency.
हं, हं, हं. हं, हं.
तुमी आमचे सांतिस्तेव जायत, मागीर आमचे दिवाडे आसा, दिवाडे सुद्दां ज्या वेळार हांव दिवाडे is a island, थंय तांकां रोड कनेक्टिविटी ना, सो त्या खातीर थंय हेल्थाचे काही इश्यू जाल्या नंतर खुबशे लोकांक त्रास जाता म्हणून हांवें म्हजे परीन थंय हेल्थ फेसिलिटीजची एक भाग म्हणून एक खंय तरी एम्बुलन्स म्हजे परीन दिल्लेली आसा.
हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
सो हेल्थ फेसिलिटीज अपग्रेड करप is very important factor.
हं, हं.
तेज्या नंतर हांवें तुमकां अदय म्हटलें की restoration of khazan lands, mechanise farming support for farmers, मागीर आमचे old Goa master plan, scrapping of old Goa treatment plant, garbage treatment plant, मागीर आमचें तळें आसा करमळचें तें खंय तरी अपग्रेड करून एक ट्युरिस्टीक डेस्टिनेशन करप, इंडस्ट्रियल ग्रोथ हांगा करप, इंडस्ट्रियल अपग्रेडेशन करप, एक्सपांड करप, ह्यो सगळ्यो गोश्टी केल्या नंतर मागीर खंय तरी आमचे युका युथा खातीर, आमच्या महिलां खातीर एक डेवलपमेंट स्कील प्रोग्राम्स वेगळे वेगळे, कारण आमच्या आमच्यो ज्यो महिला आसा त्यो बऱ्यो कश्ट करता, तेंचे कडेन एक बरें तांकां बऱ्यो बऱ्यो स्किल्स आसा, पण तांकां खंय तरी एक्सपोजर दिवपाक एक बायलां खातीर, महिलां खातीर आमच्या एक डेवलपमेंट स्कील प्रोग्राम आनी एज्युकेशनल पॉलिसी आमच्या जे आमच्या मतदारसंघान जे शिकोवंक शकना पयशां खातीर तांकां एक एज्युकेशनल पॉलिसी, ह्यो सगळ्यो गोश्टी करून अनएम्प्लॉयमेंट जो आमचो मेजर इश्यू आसा तो सॉल्व करप आनी खुबश्यो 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 गोश्टींचो विचार करप आनी हो मतदारसंघ एक बरो फुडें व्हरप, कारण ह्या मतदारसंघान खूब काम करपाची संदी आसा, ह्या मतदारसंघा खातीर खुबश्यो योजना आसा पळय त्यो करपाची संदी आसा, कारण ह्या मतदारसंघान गेली धा पंदरा वर्सां तसो पळोवंक गेल्यार व्हडलोसो विकास जालो ना.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
सो त्या खातीर आमी ओल्ड goa आमचें तें खंय तरी मार्केट कॉम्प्लेक्स लोकांची गरज आसा तें करपाक जाय, म्हणजे खुबश्यो गोश्टी करपाची गरज आसा.
हं, हं, हं. हं, हं.
त्या खातीर तें सगळें करतलो जाल्यार खंय तरी लोकांचो आशिर्वाद हो म्हत्वाचो आसा.
सर, अगदी अ, जाताना एक अ, शेवटचा प्रश्न. चौदा फेब्रुवारीला खरा मतदारांचा दिवस आहे, तर ते मतदार घराबाहेर पडून तुम्हाला वोट करावं, तृणमूल काँग्रेस पक्षाला वोट करावं, समील वळवईकरांना वोट करावं, ह्यासाठी तुम्ही कसं आवाहन कराल तुमच्या मतदारसंघातील लोकांना?
हांव पयले सुवातेर तसो कुंभारजुवा मतदारसंघान हांव गेली वीस बावीस वर्सां काम करता आसतना म्हाका संपूर्ण मतदारसंघ खबर आसा.
हम्म.
ह्या मतदारसंघांतलोच हांव एक तुमचो वांगडी आनी ह्याच मतदारसंघान रावता, कारण खुबशे जाण आतां हांगा खंय तरी रेंटाक ऑफिसां घेवन इलेक्शन लडोवपाक आमच्या मतदारसंघान येयल्ले आसा.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण हांव म्हणटा की तुमच्या मदलो हांव जी गेली कित्येक वर्सां तुमच्या मदीं आसा, तुमकां केन्नाय गेलो जाल्यार खास करून खुबशे लोकांची एक म्हणणी आसा की आमकां आमदार केन्नाय गेलो नंतर घरा मेळपाक जावो, ताका सोदपाची गरज पडोंक जायना खंय रावता तो. सो म्हाका सोदपाची कोणाक गरज पडची ना, कारण म्हजें घर ह्या मतदारसंघान आसा, हांव खुल्ले वाठारान म्हज्या फॅमिली बरोबर रावता आनी म्हाका म्हजें जें विजन आसा ह्या मतदारसंघा खातीर खुबश्या गोश्टी म्हाका करपाक जायो.
हम्म.
ह्या मतदारसंघांतले मॅक्सिमम मतदार म्हाका वैयक्तीक वळखता, म्हाका कोणाची वळख दाखोवपाची गरज ना, जावं म्हाका कोण वळखुपाची गरज ना.
हम्म.
ह्यो सगळ्या गोश्टी जर आमी विचार करीत जाल्यार एक आज हो मतदारसंघान जो आमी आमची जी वेगळे वेगळे विजन आसा ह्या मतदारसंघा खातीर, प्रत्येक विलेजी खातीर वेगळे वेगळे ज्यो गोश्टी आमकां करपाक जाय ते करतलो जाल्यार तुमचो सहकार्य आनी तुमची साथ म्हजे परीन हांव सगळे प्रयत्न करता प्रामाणीक प्रत्येक घरांनी वचोन म्हजे मतदारांक मेळप, म्हजे हितचिंतकांक मेळप, तें हांव म्हजें चालूच आसा. पूण खंय तरी टायमा अभावी ते हंड्रेड पर्संट शक्य जातलें ना जातलें तो एक मोठो प्रश्न आसा, पूण मॅक्झिमम हांव करपाचो प्रयत्न करता. आनी एक म्हाका संदी तुमी येणाऱ्या विधानसभेचे निवडणुकीक दिवची, कारण जो म्हाजो अनुभव ह्या मतदारसंघाच्या बाबतीन आसा, ह्या मतदारसंघाचे ज्यो कितें अडी अडचणी ज्यो म्हाका खबर आसा, इतकी वर्सां हांव ह्या मतदारसंघान काम करता आसतना ते खंय तरी तेजी सुटका जावची आनी लोकांक एक बरो मतदारसंघ आमचो एक खंय तरी संपूर्ण गोंयभरूच न्हू देशभरान एक बरो मतदारसंघ अशें आमी नांव करपाक तुमी म्हाका संदी दिवची अशें सगळ्यांक तुमकां आव्हान करता.
हम्म. खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला तुमच्या इतक्या बिझी शेड्यूलमधून आम्हाला वेळ दिलात, इतक्या मनमोकळेपणानं गप्पा मारल्यात, त्याबद्दल आम्ही तुमचं खूप खूप आभार व्यक्त करतो. अ, हे होते कुंभारजुवे मतदारसंघातील अ, समील वळवईकर, तृणमूल काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार. उद्या पुन्हा भेटू अशा अशाच एखाद्या नवीन मतदारसंघामध्ये नवीन उमेदवारासह. तोपर्यंत बघत राहा Goan Varta live, नातं गोव्याचं, देणं मराठीचं.